दंडवत. आज आपण ऐकणार आहोत arangaon येथील लीळा. लीळेचे नाव आहे लाहामाईसा ज्वरी पडिताळणे. ईश्वर साधना करत असताना आपल्या साधकांवर काही दुःख आले तर परमेश्वराचे त्या साधकांवर लक्ष असते. आर्तवंत जीवासाठी परमेश्वर कृपामाऊली आहे. अशक्तपणा, दुःख, त्रयतापामुळे विधी करता आला नाही तरी ज्या साधकाच्या अंतःकरणात परमेश्वराचा आठव आहे, स्मरण चिंतन आहे, त्या साधकावर परमेश्वराची विशेष कृपा होऊन सहाय्य वर्तते. म्हणून ज्या दुःखामुळे परमेश्वराचा आठव होतो, परमेश्वराचे प्रेम प्राप्त होते, असे दुःख जन्मोजन्मी यावे अशी आर्त भावावी. लाहामाईसा ज्वरी पडिताळणे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम arangaon येथे असताना स्वामींना दुपारचा पूजा अवसर झाला. त्यानंतर स्वामींसमवेत असलेल्या पाचही महिला साधक भिक्षेला जायला निघाल्या. परंतु साधा ईसाईची आई लाहामाईसा यांना ज्वर म्हणजे ताप आला होता, म्हणून साधा ईसा आपल्या आईजवळ राहिली. बाकीच्या महिला साधक भिक्षेला गेल्या. काही वेळाने श्री स्वामी बाहेर आले असता पराकोटा जवळील पिंपळाच्या पारावर लाहामाईसा झोपली होती व साधा ईसाला बसलेले पाहिले. मग स्वामी तेथे गेले तेव्हा साधा ईसाने उठून स्वामींना दंडवत केला. त्यावर स्वामी म्हणतात, साधे हो, तुम्ही भिक्षेला का गेला नाहीत? यावर साधा ईसा स्वामींना म्हणाली, जी जी, आईला खूप ज्वर आला आहे म्हणून मी तिच्या जवळ बसले. मग श्री स्वामी साधा ईसाला म्हणतात, तुम्ही भिक्षेला जा, आम्ही तुमच्या आईची देखभाल करतो. हे ऐकून साधा म्हणाली, हो का जी, म्हणून भिक्षेला निघून गेली. स्वामी आपल्या आसनाकडे गेले. मग रात्री स्वामींनी बाईसांना लहामाईसाच्या प्रकृतीची विचारपूस करावयास पाठविले. सकाळचा पूजा अवसर झाल्यावर स्वामी लहामाईसांना पाहायला गेले असता ती उठण्याचा प्रयत्न करीत असताना म्हणते, जी जी, आपले चरण प्रक्षाळन करीन जी. यावर स्वामी म्हणतात, बाई उठू नका, अशक्तासी विधी नाही. हे ऐकून लाहामाईसा म्हणाली, तरी माझ्या निढळावरती म्हणजेच कपाळावर श्री चरण ठेवावाजी. मग स्वामींनी लहामाईसाच्या निढळावर श्री चरण ठेविला.
यावर लाहामाईसा म्हणाली, जी जी असा ज्वर मला जन्मोजन्मी यावा, म्हणजे माझ्या ईश्वराची माया माझ्यावर अशीच राहील. मग स्वामी आसनस्थ झाले आणि म्हणाले, बाई, तुम्हाला काही आवडीचा पदार्थ खावासा वाटतो काय? यावर लाहामाईसा म्हणाली, जी जी मला दूध तूप नसलेला स्वामींचा उच्चिष्ट प्रसाद द्यावा जी, आणि माझ्या स्वामींचे चरणोदक पाठवावे जी. हे ऐकून स्वामी म्हणतात, पाठवितो बाई. मग स्वामी मुक्कामी आले. बाई साक्रवी दूध तूप विरहित स्वामींचा प्रसाद चरणोदक रोज पाठवीत आणि स्वामी त्यांना भेटून रोज विचारपूस करीत असत. अशा प्रकारे स्वामी सन्निधानात आपल्या भक्तांची काळजी घेत असत.